रामकृष्ण हरी मंडळी, आजची आपली देवपूजा. चला तर मग सकाळचे 7 7:30 वाजलेले. चला देवपूजा करून झालेले. आता स्वयंपाकाची तयारी पाहू, स्वयंपाकामध्ये काय बनवायचे ते. हे गावरान आंबे आणलेले. पूर्ण उन्हाळा गेला, मे महिना पण संपत आलेला आहे, 2च दिवस बाकी आहे. पण सगळा उन्हाळा बरं आपण रस खाल्ला. पण चला म्हणलं आज तुमच्याशी शेअर करावं. हे गावरान आंबे आहेत आणि हे आंबे कसे आहेत, घरगुती आहेत, मार्केटचे नाहीत. तर आपण असं काडा असतं ना, काडामध्ये पिकू घातलेले झाडाचे ताजे उतरलेले, तर त्या शेतकऱ्याकडून आम्ही 1 किलोभर आंबे आणलेले आहेत घरगुती. हे गावरान आंबा आहे. तर चला म्हणलं आज याचा रस कसा करायचा तुमच्याशी शेअर करावं. तसं तर मार्केटचे आंबेचा रस आम्ही नेहमीच केलेला आहे, पण चला ते 1 किलो आंबे आहेत. आणि पहा इकडं सगळी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. पहा इकडं भात तयार झालेला आहे. तर इकडं पहा सुनबाई चपात्या करायली, चपात्या पण गरम गरम तयार आहे. कढई गरम करायला ठेवली. पहा कढईमध्ये तेल घातलेलं, तर मग तेल गरम झालं का पाहू. पहा छान गरम झाले मस्त. आता कढई सोडू कुरवडी. अशी जर कुरवडी जाड असेल तर अशी मध्ये थोडीशी दाबायची, म्हणजे मधून पण अशी तळून निघते छान. तर ह्या अशा पद्धतीने ह्या सगळ्या कुरवड्या तळून घ्यायच्या. हे बघा, मस्त अशा फुगायल्यात. पहा केवढीशी कुरवडी पण केवढी मोठी झाली तळून. तर मग आता सगळ्या तळून घेऊ. चला तर मग आता तिकडं सुनबाई कुरवड्या तळायली, तोपर्यंत मी इकडं रसाची तयारी करते. तर बाई गावरान आंबा असला ना तर हे असं स्वच्छ पाण्यातून धुवून असा बिलबिल करायचा. हे पाहिजे असं करायचा. सगळे आंबे असे करून घ्यायचे पाशी. पहा आंबा असा माचला आणि माचून असे रिकाम्या केल्या कोळी. आणि ह्याचा रस थोडासा पातळ होतोय. आणि ह्याच्यात काय करायचं आता, हे हातानं चुरायचं आणि चुरताना थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. आणि हे पाहिजे असा हाताने चुरायचा. चिमूटभर मीठ टाकल्यावर थोडंसं असं चुरायचं आणि असं कोया पिळून टाकायच्या थोड्याशा पाण्यात.
आता रस करून तयार झालेले, तर याच्यामध्ये एक दोन तीन विलायच्या टाकायच्या. विलायची टाकायचं कारण म्हणजे आपलं पोट साफ होतं, पचनक्रियासाठी विलायची चांगली असते, म्हणून विलायची टाकायची. आणि त्यानंतर साखर, कारण हा गावरान आंबा आहे ना, तर त्यामुळे याला साखर थोडी जास्त घालायची, थोडा आंबट असतो आंबा. तर पहा, मी अंदाजानं घातलेली आहे साखर, अशी मोजून मापून नाही, थोडीशी घालू. काय करायचं आपल्याला मिक्सरमधून काढायचं. हे थोडीशी अशी जरा हे होतं ना असं छिदड छिदड, तर तेव्हा आपल्या मिक्सरमधून एकजीव होण्यासाठी हे मिक्सरमधून घालायचं. पहा, सायपण याच्यात आहे, श्रीखंड खाल्ल्यासारखा लागतो रस असा मस्त. चला तर आता घ्या मिक्सरमधून फिरवून घेऊ. पहा, मस्त असा लसीसारखा झालेला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने करून पहा आणि कसा टेस्टला लागते ते आम्हाला कमेंट करून सांगा. पहा, तयार झाला रस. तर याला आता एक 15 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. चला तर मंडळी, आपला आज पूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. आणि बाहेर बघा, आता सकाळची वेळ आहे, खूप आभाळ आलेले आहे. आता पाऊस दररोजच चालू आहे. तर पहा, आता आपल्या गरम गरम पोळ्या तयार झालेले. पुन्हा इकडे कुरवडे पापडी तळलेले. हे वातड होईल या वातावरणात पावसाच्या म्हणून असे कॅरीबॅगमध्ये थंड झाल्यानंतर बांधून ठेवलेले. इकडं गरम गरम भात पण तयार झालेले आणि इकडं वरण पण केलेले सपक, भातासोबत खाण्याला, कोणी रसासोबत खाईल. आणि इकडं पहा, कांद्याची चटणी पण अशी छान अशी मस्त झालेली आहे. पहा, मस्त स्वाद येईल असा. हे पण तयार झालेले आणि रस पण फ्रीजमध्ये ठेवलेला आहे थंड होण्यासाठी. तर कसं वाटला आमचा आजचा व्हिडिओ, रसपोळीचा स्वयंपाक? आवडल्यास माझ्या चॅनलला कमेंट करून सांगा आणि या मग गरम गरम रस पोळी खायला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.